आरक्षण घेणार आणि ओबीसीतच घेणार. दिले ना सुट.
मागणी अजून ठाम नाही.
सोडणारच नाही, सोडणारच नाही. का ठाम नाही राहायचं? आमचा जर इथं जागा आहे गुंठाभर आणि ती जर आमचा सातबारा आहे, ती घेणार ना आम्ही. तुम्ही जरी अतिक्रमण केलं असलं तरी पण, तुम्ही गुंडगिरी केली असली तरी आम्ही घेणार ना. हा सातबारा नसेल तर देऊ नका. आमच्या सरकारी नोंदी आहेत हैदराबाद गॅजेटच्या, सातारा संस्थांच्या गॅजेटच्या आहेत, बॉम्बे गव्हर्नमेंटच्या आहेत. आणि मराठा आणि कुणबी एक आहे याच्यासाठी तुम्हाला आधार लागतो ना कायदा पारित करायला, तर 58 लाख नोंदीचा आधार आहे ना, किती पाहिजे आणखी? यांना आम्ही 29 ऑगस्टला ठेप्याला आणणार आहे. बघूयात देवेंद्र फडणवीसांच्या मनात जातीवाद आहे का नाही, मराठा द्वेष आहे की नाही, मराठ्यांचा ते अपमान करत नाहीत असं म्हणतात ना, लक्षात येईल ना आम्हाला त्याच्या आत ते मराठ्यांना आरक्षण देतात की नाही देत. मराठा आणि कुणबी एक आहे तो कायदा पारित करतात का नाही, GR काढतात का नाही दिसल. महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस वापस घेऊ म्हणले होते सरसकट, तेही घेतात का नाही दिसल आम्हाला. उघडं पडणं खूप गरजेचं आहे. जे देवेंद्र फडणवीसच्या बद्दलची काही जणांची जी भावना आहे ते उघडी पडणं खूप गरजेचं आहे. की लोकांना वाटतंय ना देतील ते, त्यांना वेळ दिला पाहिजे. आता 2 वर्ष तर दिला, आता पुन्हा वेळ दिलाय आणि ते उघडे पडणार आहेत आता. देवेंद्र फडणवीस मराठ्यांविषयी त्यांना किती द्वेष आहे, मराठ्यांविषयी किती चीड आहे, किती आकाशानं मराठ्यांबरोबर ते राज्यातल्या गरिबांबरोबर वागते, हे आता उघडं पडणार आहे त्यांच्याच पक्षातल्या मराठ्यांच्या कार्यकर्त्यांसमोर, पदाधिकाऱ्यांसमोर. त्यांनी जर मराठा आणि कुणबी एक आहे हा जर GR नाही काढला ते उघडे पडले. त्यांनी जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी नाही केली तर समाजाच्या डोळ्यासमोर ते आले. त्यांनी मराठवाड्याचं गॅजेट नाही लागू केलं तर लोकांच्या नजरेसमोर ते येणार आहेत की हे जाणून बुजूनच देत नाही. म्हणून केसेसचा विषय आणि ते इतके जातीवादानं आणि जातीय द्वेषानं बरबडलेले आहेत ना, मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या कुटुंबाला त्या बलिदानाचे पैसे सुद्धा रोखलेत त्यांनी आणि नोकऱ्या पण रोखल्यात त्यांच्या. म्हणजे इतकं नीचपणाचं काम त्यांच्या हातून व्हायला लागलंय. त्यामुळे आता लोकांच्याही लक्षात येणं खूप गरजेचं आहे. कळल ना, समाजालाही कळल. 29 ऑगस्टला मराठ्यांच्या पोराला त्रास दिला जातोय का मुंबईत, रस्त्यानं त्रास दिला जातोय का, हाय का नाही द्वेषी, मराठ्यांविषयी आकस, मराठ्यांचा अपमान करतोय, हे दिसल ना. पहिलं कारण आहे मराठा आणि कुणबी एक आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाला सांगतो, मराठा आणि कुणबी एक ही GR काढण्यासाठी गिरीश महाजन साहेब म्हणले होते आधार लागतो. 58 लाख नोंदीचा अहवाल त्यांच्या समितीने सरकारला दिलाय. म्हणजे आता तुम्ही मराठा आणि कुणबी एक हे महाराष्ट्रातला ह्यो अध्यादेश काढायला नाही म्हणू शकत नाहीत. म्हणून मराठ्यांना हुशार करतो, ते आपल्याला आता वापस नाही पाठवू शकत. दुसरं, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यासाठी 1.5 वर्ष वेळ दिला आपण त्यांना त्या हरकतीवरती. आता ती अंमलबजावणी करायला सरकार वापस जा म्हणू शकत नाही. आणि हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट त्यांनी घेतलंय, ती लागू करायला यांना कुठलीही हरकत नाही. मग जर नाही केलं तर त्यांना सरकारला बोलायला जागा नाही का आम्हाला वेळ द्या. दीड दीड वर्षाचा दिलाय आणि मुंबईतून आम्हालाही म्हणू नये यांनाच आडमुठ्याची भूमिका घेतली, वेळ द्या म्हणलं दिला नाही, दिला का नाही. आता मराठे गचुऱ्याला धरून विचारतील वेळ दिला, आता शानपणा करायचा नाही. त्यामुळे आता मुंबई आम्ही सोडत नाही. एकदा सोडली, चान्स द्यायला लागतो. आमचे मराठ्याचे संस्कार आहेत, आम्ही दिले, त्या संस्कारप्रमाणे आम्ही त्यांना वेळ दिला. आता वेळ नाही. मला माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या माणसातल्या हातातलं आऊत काठी सोडायची. त्यांचे लेकरा बाळ नोकऱ्या लावून उच्च शिक्षण घेऊन तेही मोठे बनले पाहिजेत. डॉक्टर, वकील, इंजिनियर, शिक्षक, पोलीस, महसूलमध्ये तहसीलदार, कलेक्टर हेही बनले पाहिजेत. हे स्वप्न बघायचे. किती दिवस आमच्या गरीब मराठ्याच्या माणसाने औतकाठी आणायची, गुडघे इतक्या चिखलात काम करायचं, रात्रंदिवस जनावर वळायचे, ऊस तोडायला जायचे. आमच्या लोकांनी किती दिवस हमाली करायची, आमच्या लोकांनी किती दिवस मोलमजुरी करून लेकरं शिकवायचे, हे त्यांच्या हातातलं मला काढायचं. शांततेत मुंबईत जाऊन बसणार आणि 29ला जाणार.
मुद्दा तोच आहे.
तुम्ही बसले काय अजेंडा असणार आहे आंदोलनाचा?
तुमचं आंदोलन तुम्ही जाहीर केले 29ला, महापालिका निवडणूक त्यानंतर आहेत. तुम्हाला आरक्षण नाही दिलं सरकारने, तुम्ही म्हणता तसं, तर मग तुमची भूमिका आहे सगळं?
पुढं काय होऊ शकतं? मी समाजाला विचारल्याशिवाय काय करत नाही. विचारलं नाही म्हणून तुम्हाला शब्द देत नाही. 2 वर्षापासून मीडियाचे बांधव बघतात, मी समाजाला विचारल्याशिवाय काय करत नाही. त्याच्यामुळे त्यांना विचारलं नाही म्हणून मी एकटा स्टेटमेंट करणार नाही. ते वेळेवरती होईल काय व्हायचं, पण मी मुंबई सोडित नाही.
तुम्ही आंदोलनाला बसला की समोरून पण आंदोलनातून प्रत्युत्तर मिळतंय. तुम्ही आता 29 तारखेचं सांगताय, तिथं पण तयारी सुरू आहे की तुमच्या समोर मुंबईत.
अरे पहिलेच आम्ही त्या आरक्षणात येत, ते थोडे जायचं राहील. आता तो किती विरोध केला तरी हा बघ भाऊ, मराठा आरक्षणात गेले तो किती एवढे हान, तू पॅन्टवर उड्या हान, नाही तर लुंग लावून हान, तुला जसं हान तसं हान. आरक्षणात मराठे गेले, अवघं 7-8-9% राहिले, ते बी 29 ऑगस्टला घालतो नाही बघ. चॅलेंज आहे, मुंबई सोडित नाही बारी, मी बी नाही आणि मराठी बी नाही. कारण माघारी जायला आता चान्स नाही. आणि मराठ्यांनाही सांगतो, आपण त्यांना 1.5 वर्ष संधी दिली वापस येऊ, आपल्याला आडमुठं समजू नये म्हणून. आता गेलं की माघारी यायचं नाही. आणि तुम्हाला जर 10 पट नाही दिसले ना पहिल्यापेक्षा, तर आपलं नाव तोंडावर घ्यायचं नाही पोरा, ध्यानात ठेवा.
नाही.